पेण हे गणपती बाप्पाचं माहेरघर म्हणून जगप्रसिद्ध आहे. तर पेणमधील हमरापूर विभाग गणपतीच्या कच्च्या मूर्ती बनवण्यात अग्रेसर आहे. इथले कारखानदार कच्च्या गणेश मूर्तींचा व्यापार करतात. त्यामुळे येथील हजारो तरुण वर्ग वर्षभर गणेश मूर्ती बनवण्यात मग्न असतात. परंतु या गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणायला कारखानदारांची खूप धावपळ होत असते. अशातच ते सामान वेळेवर न मिळाल्यानं कारखानदारांची तारांबळ होती. ही बाब लक्षात घेऊन युवा नेते रुपेश पाटील आणि त्यांची पत्नी निकिता पाटील यांनी हमरापूर इथं सिद्धिविनायक एंटरप्राइजेस हे दुकान सुरू केलंय. या दुकानाचं उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं.
पेण तालुका आणि हमरापूर गाव हा गणपतीचा कारखाना म्हणून आणि गणपती पंढरी म्हणून ओळखली जातोय आणि रुपेश पाटील आमचे सहकारी मित्र आहेत आणि वहिनी आहेत. यांनी जो या व्यवसायामध्ये पदार्पण केला आहे, त्यामुळे ह्या अ, हमरापूर विभागाचा आणि अलिबाग तालुक्यामध्ये जे गणपती बनवणारे कारखानदार आहेत, त्यांना म- बाहेर पुणा, मुंबई किंवा इथून जे माल खरेदी करायला लागायचा, ते आज इथे गावात ते जे व्यवसाय चालू केला, त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल. आणि रुपेश पाटील जो अ, व्यवसायामध्ये काही पदार्पण केलं आहे, त्याबद्दल मी रुपेश पाटील यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रुपेश पाटील. अं, मी राहणारा मुळातला हनुमानपाड्याचा आणि आमराव विभागातला. आज आमच्या विभागात बघायला गेला तर तुम्ही कमीत कमी पाचशे ते सहाशे कारखानदार आहेत. या कारखानदाराला मालासाठी बाहेर जावा लागतो किंवा परगावात जायला लागतो. तर मी एक संकल्पना डोक्यात घेतली की आपल्या तालु तालुक्यातल्या किंवा विभागातल्या कारखानदारांना आपल्या इथेच कसं होलसेलमध्ये जास्तीत जास्त व्यापार माल मिळेल. त्याच्यामुळे मी आज तुम्ही पाहू शकता की गणपतीला लागणारं जे मटेरियल आहे, पीओपी, शाडू माती, कात्या बंडल किंवा अनेक पदार्थ आहेत त्याच्यामधले, त्याचा मी व्यवसाय टाकलाय. त्या व्यवसायाला नक्कीच या विभागातल्या कारखानदाराला फायदा होईल आणि जो बाहेर जाण्याचा प्रभाव होता किंवा जी लुटमार चालायची बाहेरून इथे येण्याची, तेवढी ती थांबली जाईल. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही नक्कीच एकदा आपल्या गोडाऊनला भेट द्या.